नमस्कार मंडळी, तर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शुभांगी ब्लॉग या चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल मासवडी आणि मासवडी रस्सा भाजी कशी बनवायची ह्याची रेसिपी पाहणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 8 ते 10 कांदे, 4 खोबऱ्याच्या वाट्या, त्याच्यानंतर मी एक डिश लसूण घेतला आहे, एक डिश तीळ घेतलेत, एक वाटी शेंगदाणे आणि खोबरं आणि कांदा घेतला. खोबरं कांदा आपल्याला जास्त लागणार आहे कारण ना ह्याचा आपल्याला मसाला देखील बनवावा लागणार आहे, जो भाजीसाठी लागतो आणि वड्यांसाठी बाकूस देखील बनवायचा आहे. तर आता आपण पहिलं ना ह्या वड्यांसाठी लागणारा बाकूस कसा बनवायचा हे पाहूया. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे जे आहे ते छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर एक डिश जे तीळ आहे ते पण भाजून घ्यायचे. हे भाजून झाल्यावर एक डिश खोबरं देखील भाजून घ्यायचे आणि त्यानंतर लसूण भाजून घ्यायचे. खोबरं जास्त भाजायचं नाही आणि मेन पार्ट तो म्हणजे बारीक चिरलेला कांदा. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे आणि हा कांदा ना छान असा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे जे काही मटेरियल आपण भाजून घेतले ह्याच्यामध्ये फक्त मासवडीसाठी ज्या वड्या असतात ना त्यामध्ये स्टफिंग करून जो बाकूस भरायचा आहे ना तो रेडी झाला आहे. पहा, हा सगळा बाकूसचा मटेरियल आहे, भाजलेले शेंगदाणे, कांदा, लसूण, खोबरं आणि तीळ. आता ह्याच्यानंतर ना रस्सा भाजीसाठी जो काही मसाला लागणार आहे ना तो आपण भाजून घेऊया. त्यासाठी मी 3 ते 4 कांदे ना असे उभे कापून घेतलेले, कारण हे आपल्याला मसाल्यालाच वापरायचे. 2-3 चमचे मी तेल टाकले आणि हा कांदासुद्धा ना छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या रस्स्याच्या मसाल्यासाठी मी थोडंसं आलं घेतले. कांदा भाजीपर्यंत ना मी आलं देखील बारीक केलं. त्याच्यानंतर घेतलं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. कांदा देखील छान असा परतत आला आहे, पूर्ण असा लालसर होऊन द्यायचा आहे कांदा. आता कांदा भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊयात. आता हा जो मसाला रेडी झाला आहे हा झाला आहे रस्सा भाजीसाठी. याच्यामध्ये आहे कोथिंबीर, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, थोडेसे चणे होते माझ्याकडे भाजके ते देखील मी ॲड केलेत आणि कोथिंबीर. आणि हा आहे बाकूसचा भाजलेला मटेरियल.
तर आता ह्या वडीसाठी जे काही आपल्याला बेसन बनवायचं आहे ना, त्याचा देखील आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, कारण एकदा की मिक्सरला वाटून झालं की मग फक्त आपल्याला वड्या बनवायच्या, भाजी आणि बेसन बनवायचं. तर बेसन बनवण्यासाठी मी ना एक खोबरं असं उभं चिरून घेतलेलं, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, थोडी जिरी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर आता आपण पहिली बाकूसची तयारी करून घेऊयात. त्यासाठी जे काही मी प्लेटमध्ये शेंगदाणे, तीळ, खोबरं आणि लसूण आहे ना, ते एक एक करून बारीक करून घ्यायचे. लसूण जास्त बारीक करायचं नाही आहे, फक्त एक दोन वेळाच मिक्सरला फिरवायचा, जेणेकरून थोडासा असा जास्त त्याची पेस्ट होणार नाही. तर पहा अशा प्रकारे हे करायचं आहे, लसूण बारीक करायचं आहे. कांदा बारीक चिरलेला, त्यामुळं कांदा आपण आता असाच टाकून देऊयात. आता वडीसाठी लागणारा बाकूस आपला रेडी आहे. याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता ह्या बाकूसाला ना एकदा आपल्याला कढईमध्ये मीठ मिरची टाकून देखील गरम करायचे, पण पहिलं आपण मिक्सरला सगळं वाटण रेडी करूयात. आता आपण या मासवडीसाठी जो काही रस्सा लागणार आहे त्यासाठी जे काही आपण वाटण काढलेलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि जे काही थोडेसे चणे होते हे सगळं मिक्सरला छानपैकी तशी त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. कोथिंबीर तुम्ही जितकी टाकाल ना तितकी मासवडी छान बनते. तर पहा आपला हा मसाला देखील रेडी आहे. आता बेसनासाठी जो काही मसाला बनवायचा आहे ना, ज्यामध्ये हा आपण हे जो काही बाकूस बनवला आहे त्यासाठी आपल्याला बेसन बनवावं लागणार आणि त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरावं लागतं. तर बेसनासाठी जो काही मसाला काढलेला लसूण, जिरी, मिरची ते पण मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. हवं तर थोडंसं पाणी ओतायचं, एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता काय करूया आपण, पहिले हा बाकूस व्यवस्थित गरम करून घेऊयात. त्यासाठी मी कढईत 3 पळ्या तेल टाकले. तेल तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा टाकूया जिरी, त्यानंतर टाकूया अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट. मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हा बाकूस आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून द्यायचा आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी काय आपण फोडणी दिली आहे लाल तिखट, जिरी आणि हळदीची, ती व्यवस्थित या बाकुसाला लागेल. छान असं हे मिश्रण एकत्र करून घ्यायचे. आता याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि जास्त वेळ हे गरम नाही करायचे बाकूस, कारण ऑलरेडी सगळं मटेरियल भाजलेलं असतं. आता आपला बाकूस देखील रेडी आहे. त्याच्यावरून कोथिंबीर टाकून देऊया. तर आता आपल्याला बनवायचं आहे बेसन. आपला बाकूस रेडी झाला आहे. आता आपण बेसन बनवायला घेऊया. तर बेसन बनवण्यासाठी आपण मगाशी जो मसाला तयार केलेला आहे ना, तोच आपल्याला ह्या बेसन बनवण्यासाठी लागणार आहे. परत मी ह्या बेसनासाठी जवळजवळ 3 ते 4 चमचे तेल घेतले. तेल छान तापलं की परत आपल्याला जिरीची फोडणी द्यायची आहे. थोडीशी हळद टाकून द्यायची, अर्धा चमचा. त्यानंतर जे आपण वाटण बनवलेलं मिरची लसूण घालून त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि छान असं मिश्रण हे परतून घ्यायचं आहे हा मसाला. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि परत हे मिश्रण ना परतून घ्यायचं आहे. हे छान परतलं गेलं की मग याच्यामध्ये आपण पाणी ओतूयात. आपल्याला जितक्या प्रमाणात वड्या करायच्यात तितक्या प्रमाणात आपण पाणी टाकायचं आहे. मी जवळजवळ हा छोटा बारीक टोप पूर्ण पाणी टाकलेलं याच्यामध्ये आणि टाकूयात चवीनुसार मीठ. काही लोकांना हे बेसन लाल मिरचीत देखील करतात, फक्त लाल मिरची पावडर टाकून, पण हिरवी मिरची, लसूण आणि जिरी टाकून जर वाटण बनवलं ना, याची टेस्ट एकदम मस्त लागते. आणि ही रेसिपी मी माझ्या सासूबाईंकडूनच शिकले. त्याच आल्या होत्या इकडे आणि त्या जसं जसं सांगत होत्या तसं तसं मी करत होते.
आता एकदा की ह्या पाण्याला ना उकळी आली ना, मग आपल्याला याच्यामध्ये हळूहळू एक साईडने बेसन टाकत जायचं आहे आणि दुसऱ्या साईडने लाटण्याने किंवा तुमच्याकडे जर पळी असेल तर त्याने ना तुम्ही हे मिश्रण एका हाताने असं सतत हलवत राहायचे. छान असं हे हटवून घ्यायचे बेसन. आणि कधी कधी याच्यामध्ये ना थोड्या थोड्या बेसनाच्या गोळ्या तयार होतात, तर आपल्या पळीने ते असं हलवून हलवून पूर्ण त्या गोळ्या फोडून टाकायच्या. तर आता आपलं जवळजवळ बेसन देखील रेडी होत आलेलं आहे. छान असं हटून घ्यायचे. बेसन शिजतपर्यंत आपल्याला हे हटत राहायचे. ह्याच्यावर ना थोडंसं शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून देऊयात. तर आता आपलं बेसन देखील रेडी झालं आहे. आता आपण ना ह्याच्या वड्या बनवूयात. त्यासाठी 2 वाट्या बेसन घ्यायचे हटलेलं. पहिलं ना एक सुती कापड असं अंथरून घ्यायचे खाली, त्याच्यावरती 2 पळ्या आपण बेसन पीठ घ्यायचे. आता ह्या वड्यांसाठी ना खाली थोडी कोथिंबीर अंथरून घेऊयात आणि मग हा बेसनाचा गोळा आपण त्याच्यावर ठेवून द्यायचा आहे. आणि तुम्हाला किती प्रमाणात हा बाकूस याच्यामध्ये भरायचा आहे त्या प्रमाणात बाकूस भरून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण बाकूस भरून घेऊयात. मासवडी करण्याची आणि बनवण्याची एक वेगळी पद्धत असते. काही काही लोकं खाली प्लॅस्टिकचा कागद अंथरून मग त्याच्यावर वड्या बनवतात, त्या देखील खूप छान होतात. तुमच्याकडे जर सुती कापड असेल तर त्याने अशा प्रकारे ना असं मोडपून घ्यायचं आणि मग हा कापड सरळ करून असं दोन्ही साईडने त्याला दाब द्यायचे. अशा प्रकारे आपल्याला हे थापून घ्यायचे.
तर पहा आता आपली मासवडी रेडी झाली आहे. पहा कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीतलं बेसन केल्यामुळं ना वड्यांचं टेक्स्चर, कलर एकदम छान दिसतो आणि चवीला देखील खूप छान लागतात. पाहू शकता स्टफिंग बेसन पण एकदम व्यवस्थित झालं आहे आणि त्याच्यामध्ये जो बाकूस भरलेला ना तो देखील अजिबात बाहेर आलेला नाही. अशा पद्धतीने एक एक करून सगळ्या आम्ही वड्या तयार करून घेतल्या. परत अगेन याच्यामध्ये स्टफिंग भरायचे, जो काय आपण बाकूस बनवलेला तो, आणि परत ही वडी थापून घ्यायची. आमच्याकडे काही मोठे कार्यक्रम असले किंवा घरी कोणी पाहुणे येणार असेल तर आम्ही नेहमी हीच मोठा स्वयंपाक म्हणजे आमच्याकडे हा मासवडीचाच मानला जातो आणि चिकनपेक्षाही खरंच खूप उत्तम टेस्ट लागते ह्या मासवडीची. आता पहा आपल्या मासवडी करून रेडी आहे. आता आपल्याला फक्त बनवायचा राहिला आहे मासवडीचा रस्सा. त्यासाठी मी 4 ते 5 पळी तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त थोडासा लसूण ना खलबत्त्यामध्ये ठेचला होता, त्याने खूप छान टेस्ट येते रस्सा भाजीला. तो ठेचलेला लसूण देखील याच्यामध्ये टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर आमचे जे काही घरचे मसाले होते, धना पावडर, हळद, कांदा लसूण मसाला आणि घरचा मसाला, हे सगळं आम्ही घेतलेलं ते आपण याच्यामध्ये मिक्स करून देऊयात. छान असं ही फोडणी हलवून घ्यायची आहे. छान असा मसाला हा परतून झाला ना की मग त्याच्यानंतर आपण जे काही मगाशी वाटण बनवलेलं ना ते वाटण आपण याच्यामध्ये ॲड करायचे. तेल सुटेपर्यंत हे वाटण छान असं ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आता छान असं मसाल्याला तेल सुटायला लागले. आपण याच्यामध्ये ना थोडंसं पाणी, गरम केलेलं पाणी याच्यामध्ये ॲड करून द्यायचे, त्याने खूप छान टेस्ट येते रस्स्याला. तर आता ह्या रस्स्याला छान अशी कोथिंबीर वगैरे टाकून मस्त असं बनवून घ्यायचं आहे हा रस्सा.
आता ह्या रस्स्यामध्ये ना जो काही आपण बाकूस बनवलेला तो देखील थोडा साईडला ठेवायचा आहे आणि जे काही बेसन असतं ना जे आपण हटवलेलं ते पण याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं, त्यामुळं खूप छान टेस्ट येते. आम्ही बनवतानाच थोडंसं बाकूस आणि बेसन साईडला ठेवलेलं, त्याला उकळी आल्यानंतर पहिला बाकूस याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि बेसन काय करायचं आहे, बेसनामध्ये ना थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि असं पातळसर मिश्रण बनवून घ्यायचं याचं आणि मग आपल्याला ह्या रस्स्या भाजीमध्ये ओतून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. छान अशी उकळी घेतली ना याला की मग आपला मासवडीचा रस्सा देखील रेडी होतो. छान अशी उकळी आली आहे. आम्ही ह्याच्यासोबत ना छान अशी बाजरीची भाकरी बनवतो. बाजरीची भाकरी खूप छान लागते मासवडीसोबत. तर पहा आपला मासवडीचा रस्सा आणि वड्या रेडी आहे. छान असं बाजरीच्या भाकरीबरोबर या मासवडीचा आनंद घ्यायचा. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.